नमस्ते माझे सर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? सर्वजण मजेत असाल. मित्रांनो, श्रावण महिन्यातील आज दुसरा सोमवार आणि मी चाललेलो आहे ते संभादेवाच्या पाय पडण्यासाठी. खरं तर म्हणजे खूप पुरातन काळातील संभादेव आहे आणि तिथली जागरूकता ही तुम्हाला मला दाखवायची आहे. तर चला आपण जाऊया चिंचपाडा गावातील आर टूमध्ये. चला, मी आत्ता आर वनमध्ये आलेलो आहे. ही आहे मराठी शाळा आर टूमधली आणि आर टूमध्ये न्यू इंग्लिश स्कूल ची मुलं इथे तुम्हाला येताना दिसतात आणि इकडून पुढे जाणार मी आता. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मंदिर हे खूप जुने आहे, तर बिल्डिंग ही कशा काय? तर नव्याने पुनर्वसित झालेले हे चिंचपाडा गाव आहे. या ठिकाणी याआधी खूप झाडेझुडपे होती. त्यानंतर येथे राहत असलेले शशिकांत जनार्दन केणी ह्या मंदिराची देखभाल करतात आणि सध्या या पत्र्याच्या सेटखालीच हे मंदिराचे देवस्थान आहे. आणि इथे समोरच तुम्ही पाहू शकता सर्व बिल्डिंगी वगैरे तयार झालेले आहेत. आणि या देवस्थानाचे महत्त्व म्हणजे येथे असलेले हे पाण्याचे कुंड. तर तुम्ही मला पाण्याचे कुंड म्हणजे काय, तर हे पाण्याचे कुंड म्हणजे तीनशे पासष्ट दिवस सतत पाण्याने भरलेले असते. येथे राहत असलेले भाविक सतत इथे पाया पडण्यासाठी येतात. इथे कोणतेही विधी कार्यक्रमसुद्धा केले जातात. आणि तुम्ही इथे पाहू शकता सर्व भक्त इथे आलेले आहेत दर्शनासाठी. आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार असल्यामुळे येथे भाविक भरपूर येतात. खरे म्हटले तर हे देवस्थान चिंचपाडा गावातील पाटील परिवाराच्या कुटुंबातील आहे. येथे शिवरात्रीला खूप अशी गर्दी असते. भाविक इथे आपल्या श्रद्धेने येत असतात. हा. <laughs> या कुंडातील वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेले पाणी कधीच कमी होत नाही. येथील वाढते पाणी कमी करण्यासाठी पाण्याचे पंपसुद्धा लावले गेले आहेत. या कुंडामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे मासेसुद्धा पाहायला मिळतील. आणि हो, देवाचे दर्शन करण्यासाठी व हे कुंड पाहण्यासाठी तुम्ही नक्की एकदा तरी येथे येऊन पहा. खूप असे शांत वातावरण आहे, तुमचं मन प्रसन्न होईल.
मी इथून पुढे निघालो असता मावशी समोरच कैला घेऊन बसली होती. तर एक श्रावणी सोमवार असल्यामुळे मी कैला घेतला आणि पुढे निघालो. मित्रांनो, तुम्हाला येथे असलेले कुंड व संभादेवाचे दर्शन जर आवडले असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.